गॅस कटरच्या सहाय्याने एटीएम मशीन फोडून चोवीस लाख चोपन्न हजाराची रोकड केली लंपास चोरटे सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद घटनेने शहरात एकच खळबळ पोलिसांसमोर एटीएम चोरट्यांचा छडा लावण्याचे मोठे आव्हान साणी गुन्हे शाखेचे पथक सदर बाजार पोलिसांचे पथक आरोपींच्या शोधासाठी रवाना जालना शहरातील महावीर चौकात स्टेट बँक ऑफ इंडियाचे एटीएम अज्ञात चोरट्याने फोडल्याची घटना आज घडली आहे चोवीस लाख चोपन्न हजाराची ए टी एटीएम फोडून लंपस केली आहे चोरट्यानी गॅस कटरच्या सायने एटीएम मशीन फोडले व त्यातील एकूण चोवीस लाख चोपन्न हजार तीनशे रुपयांची रक्कम चोरून नेली या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली असून एटीएम चोरट्याचा छडा लावण्याचे मोठे आव्हान पोलिसांसमोर उभे राहिले आहे पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार अज्ञात चोरटे क्रेटा कंपनीच्या चारचाकी गाडीत महावीर चौकात आले त्यानंतर त्यांनी एटीएम मशीनमधील लाखोंच्या रकमेवर डल्ला मारला आणि पाणी मार्गे पुढे निघून गेले घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल पोलीस सानी पोलीस अधीक्षक आयुष निरीक्षक रामेश्वर खनाल सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव उपनिरीक्षक भगवान नरोडे डेवी पथक सदर बाजार यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून चोरट्याने एटीएमच्या सीसीटीव्ही चे डी व्ही आर सुद्धा पळवून नेले असून कैद असल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली या प्रकरणी कैलास यांच्या फिर्यादीवरून सदर बाजार पोलीस ठाण्यात कलम चारशे एकसष्ट एक भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक सदर बाजार पोलिसांचे पथक आरोपींच्या शोधासाठी रवाना झालेत पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे घटनेचा पुढील तपास करत आहेत माध्यमांच्या प्रतिनिधींनी ए टी एमचे व्हिजिटर आणि घटनेचे फिर्यादी कैलास गोपीनाथ शिंदे यांच्याशी अधिक माहिती मिळवण्यासाठी संपर्क केला असता त्यांनी सांगितले की ए टी एमचे वरिष्ठ सुपरवायझर निलेश सर यांच्याशी दूरध्वनीवरून माझे बोलणे झाले असून वरिष्ठांनी सांगितले की बातमी वगैरे लावण्याची काही गरज नाही शहरातील मध्यवर्ती भागात चोरट्यांनी ए टी एम फोडले आणि त्यातून चोवीस लाख चोपन्न हजाराची रोकड लंपास केली असताना वरिष्ठ अधिकारी म्हणतात की बातमी लावण्याची गरज नाही याचा अर्थ काय घ्यायचा एवढी मोठी घटना मीडियापासून लपवण्यामागे वरिष्ठ अधिकाऱ्यांचा काय हेतू असू शकतो असे अनेक प्रश्न उपस्थित होत असल्याने नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा सुरू आहे का पोलीस स्टेशन सदर बाजार अद्दीत महावीर चौक येथे एसबीआय बँकेचं जे एटीएम आहे ते दिनांक एकोणीस पाच वीस चोवीस ते दिनांक वीस पाच वीस चोवीस रात्रीच्या दरम्यान काही अज्ञात चोरट्यांनी गॅस कटरने तोडून त्याच्यातली चोवीस लाख चोपन्न हजार तीनशे रुपयाची रक्कम चोरून नेलेली आहे त्या संदर्भाने पोलीस ठाणे सदर बाजार येथे शेअर नंबर शेअर नंबर नाही का पाचशे पाचशे अठरा कलम तीनशे एकसष्ट तीनशे चारशे एकसष्ट तीनशे एकोणऐंशी तीन यानु गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदर गुन्ह्या संबंधाने पोलिस ठाण्याचे डीबी पथक तसेच एल सी बीच्या दोन टीम व पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनचे डी बी पथकाची टीम असे दोन पथकं आरोपीचा शोध घेणे कामे रवाना झालेले आहेत तर किती आरोपी होते है? आरोपी आरोपी निश्चित आकडा सांगता येणार नाही पण चार ते पाच असावेत लोकनायक न्यूज